नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आपल्याला पाहायला मिळणार आहे की मालिनी आईला आता समजलेलं असतं की आता काव्य आणि पार्थचा घटस्फोट होणार आहे. त्यामुळे आता मालिनी आई आणि काका मिळून एक प्लॅन बनवतात. आता तो प्लॅन असा असतो की आता मालिनीच्या भावाची मुलगी जी असते तिला घरात आणलं जातं आणि ती जी आहे ती पार्थवर प्रेम करते असं दाखवलं जातं. आता ह्या सगळ्या प्लॅनमध्ये मालिनी आई, काका आणि ती मुलगी तिघेही सामील असतात. आता ती जवळ पार्थच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करते, पार्थला मिठी मारते आल्या आल्या वगैरे अशा सगळ्या गोष्टी चाललेल्या असतात मित्रांनो मालिकेमध्ये. मालिकेमध्ये त्यांची जवळीक दाखवली जाते आणि याच कारणामुळे जे आहे ते काव्याला खूप वाईट वाटतं आणि दररोज हे चाललेलं असतं. आता पार्थचा बर्थडे येतो आणि पार्थच्या बर्थडेच्या दिवशी जे आहे ते तिला विश करायला जाते पार्थला, पण मध्येच काव्य येते आणि काव्या पार्थला विश करते. आता पार्थला मनातून खूप छान वाटत असतं पण तो चेहऱ्यावर दाखवत नाही. तर आता पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतं की आपल्याला हे दिसतं की पार्थ जो आहे तो उभा असतो आणि त्याच्या अंगावरती मुलगी येऊन पडते, पाय घसरतो तिचा त्यामुळे. आणि मित्रांनो, याचा काव्याला खूप राग येतो आणि काव्य जी आहे ती तिच्या थोबाडीत मारते. आता ती मुलगी म्हणते की तुला इतका का राग येतो, तसं पण तुमचा घटस्फोट होणार आहे ना, मग आम्ही दोघं लग्न करू तुमचा घटस्फोट झाल्यावर. तेव्हा आता काव्य म्हणते की माझं पार्थवर प्रेम आहे आणि मला त्यांच्यासोबत राहायचं आहे. आता हे ऐकल्यानंतर ती मुलगीही खुश होते, मालिनी खुश होते, पार्थ खुश होतो. आता मालिनी आणि ती मुलगी म्हणते की मी हे नाटक केलं होतं वगैरे वगैरे. तर आता आपल्याला या मालिकेत पुढील भागांमध्ये पार्थ आणि काव्य एकत्र आलेले पाहायला मिळणार आहेत.